मित्रांनो, बीड जिल्ह्यातील परळी मतदारसंघाचे आमदार म्हणजे धनंजय मुंडे आणि आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे आमदार म्हणजे सुरेश धस. आता मित्रांनो, मागच्या दोन अडीच महिन्यापासून वाल्मिक कराड प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. वाल्मिक कराड म्हणजे असा व्यक्ती ज्याच्याशिवाय धनंजय मुंडे यांचं पानही हलत नाही. आणि मित्रांनो, आता वाल्मिक कराड प्रकरण कुठंतरी मागं पाडण्यासाठी किंवा पडत असताना आता सुरेश धस, ज्या सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं किंवा धनंजय मुंडे यांचा जो राजीनामा झाला त्यामध्ये सुरेश धस यांचा खूप मोठा हात असल्याचं सांगितलं जात आहे किंवा तशा प्रकारच्या बातम्या मीडियावर आहेत. आणि या अनुषंगाने आता सुरेश धस यांना अडचणीत आणण्याचा नवीन प्रयोग किंवा नवीन प्रयत्न होत आहे का आणि या पाठीमागं मराठा अँगल आहे का, नेमका काय अँगल आहे? आणि जो खोक्या भोसले आहे, हा खोक्या भोसले, भोसले आडनाव म्हणजे हा सुद्धा मराठा आहे का? आता एका खोक्या भोसलेने, भोसले म्हणजे मराठा, आणि या मराठा खोक्या भोसलेने एका ढाकणे नावाच्या व्यक्तीला मारलं म्हणजे यामागे कुठेतरी जातीयवादी अँगल आहे का? या सर्वाचं विश्लेषण आपण करणार आहोत. आता मित्रांनो, यामागं विश्लेषण करण्याचं कारण लक्षात घ्या. वाल्मिक कराड म्हणजे देव, लक्षात ठेवा. वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर त्याच्यासाठी मोर्चा काढणारे, त्याच्यासाठी आंदोलन करणारे, त्याला देव मानणारे आतापर्यंत या वाल्मिक कराड प्रकरणावर वाल्मिक कराडची ठामपणे बाजू घेणारे किंवा गप्प बसणारे मित्रांनो आता अचानक सुरेश धस यांच्यावर तुटून पडलेले आहेत. म्हणजे मित्रांनो, येथे लक्षात ठेवा, खूप खूप काहीतरी खूप मोठं काहीतरी शिजत आहे आणि नेमकं काय शिजत आहे आणि या सर्वांमध्ये मराठा अँगल कसा आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, फेसबुकवर सोशल मीडियावरती निरीक्षण केल्यानंतर एक गोष्ट तुम्हाला अगदी ठामपणे सांगू शकतो, ज्या पद्धतीने तुमच्या माझ्यासारखा व्यक्ती गुन्हेगार कोणीही असो त्याच्या विरोधामध्ये ठामपणे उभा राहतो. गुन्हेगार सख्खा भाऊ जरी असला तरी त्याच्या विरोधामध्ये अगदी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. ज्यावेळेस सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली त्यानंतर आम्ही सुद्धा सुरेश धस यांच्यावर टीका केलेली आहे. आणि गुन्हेगार कोणीही असो, सुरेश धस जरी उद्या गुन्हेगार असला तरी तो सुद्धा जेलमध्ये गेला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आमच्यासाठी गुन्हेगार हा जातीचा जरी असला, कोणीही जरी असला, आमच्या घरातला जरी असला तरी तो गुन्हेगार आहे. आमच्यासाठी देश प्रथम आहे, संविधान प्रथम आहे, हे लक्षात ठेवा. आता मित्रांनो, एकीकडे वाल्या कराडचे वाल्मिक कराडचे समर्थन करणारे, अगदी वाल्मिक कराडसाठी जीव जीव तीळ तीळ तुटणारे लोक सुरेश धस यांच्यावरती खोक्या भोसलेवरून तुटून पडलेले आहेत. आणि सुरुवातीला त्याच्या भोसले आडनावावरून अनेक जणांची गफलत झाली आणि ही गफलत खूप महत्त्वाची आहे मित्रांनो.
कारण या गफलतीमुळे अनेक जणांना असं वाटलं की हा खोक्या भोसले मराठा आहे म्हणजे एक मराठा आणि मराठा समाज किंवा मराठा गुंड बघा कसा अन्याय करत आहे आणि तो सुद्धा ढाकणे नावाच्या व्यक्तीवर, आणि ढाकणे हा वंजारी समाजातील आहे, लक्षात ठेवा. आणि या अनुषंगाने परत संतोष देशमुखच्या प्रकरणाची चर्चा सुरू झाली आणि मित्रांनो छगन भुजबळ जे संतोष देशमुख प्रकरणावर एवढे फारसे बोलले नाहीत आणि ते अचानक या विरोधामध्ये एकदम बोलायला लागले. म्हणजे मित्रांनो येथे अँगल लक्षात ठेवा, मी कोणत्याही समाजाची बाजू घेत नाही, मी मराठा समाजाची सुद्धा बाजू घेत नाही. गुन्हेगार मराठा जरी असला, अगदी मी ठामपणे सांगत आहे की सुरेश धस जरी गुन्हेगार असले, सुरेश धसचे जरी सी डी आर तपासा, काय तपासायचे तपासा, आणि ते जर गुन्हेगार असले तर त्यांना सुद्धा आरोपी म्हणून निश्चित करा, ही आमची ठाम मागणी आहे. परंतु दुटप्पी भूमिका कशासाठी? आम्ही अगदी ज्या पद्धतीने ठामपणे सांगत आहोत, गुन्हेगार कोणीही असो, खोक्या भोसले असो किंवा अन्य कोणीही असो, गुन्हेगाराला गुन्हेगाराप्रमाणे पाहिलं पाहिजे. परंतु जे लोक वाल्मिककडे गुन्हेगार म्हणून न पाहता त्याच्याकडे फक्त आपला आहे, आपला आहे, आपला भाई आहे, आपला जात बांधव आहे म्हणून पाहणारे अनेक लोकांचं निरीक्षण केल्यानंतर मी पहा सांगत आहे, अगदी ठामपणे सांगू शकतो की यामध्ये अशी दुटप्पी भूमिका घेणं कितपत योग्य आहे हा प्रश्न मला विचारायचा आहे. मित्रांनो, आज स्वातंत्र्य भेटून पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत. पंच्याहत्तर वर्षानंतर आज जवळपास सगळेजण विज्ञान शिकलेले आहेत. प्रत्येक आईवडिलाची एकच इच्छा असते की आपला मुलगा शाळेत गेल्यानंतर त्याला मराठीमध्ये कमी मार्क आले तरी चालतील, त्याला हिंदीमध्ये कमी मार्क आले तरी चालतील, त्याला अन्य विषयामध्ये कमी मार्क आले तरी चालतील, परंतु विज्ञान या विषयामध्ये त्याला फुल मार्क आले पाहिजेत, ही प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. आणि तो विद्यार्थी विज्ञान शिकतो, विज्ञान शिकतो, नेमकं काय शिकतो? अरे विज्ञानामध्ये कुठं जात आहे, कुठं धर्म आहे? विज्ञानामध्ये फक्त तुमचं शरीर एक बॉडी आहे आणि तुमच्या शरीराचा जो रक्तगट आहे, डी एन ए आहे, यामध्ये सगळ्यामध्ये सेम आहे, काही सुद्धा बदल नाही. आपल्या सगळ्यांचे पूर्वज एकेकाळी आफ्रिकातून आलेले आहेत आणि त्याच्याही पलीकडे जाऊन आपण सर्वजण होमोसेपियन्स आहोत. येथील अठरा पगड जाती या सगळ्या मूळच्या नागवंशी आहेत आणि याच्याही अगोदर जर मागं गेलं हजार वर्ष, दोन हजार वर्ष, तर ना नागवंशीय होते, ना क्षत्रिय होते, ना ब्राह्मण होते, ना हिंदू होते, ना मुस्लिम होते, कोणीही नव्हतं. आणि अशा परिस्थितीमध्ये आज या जाती कुठून निर्माण झाल्या आणि गुन्हेगार जर आपल्या जातीचा असला तर त्याच्याकडे पाहण्याची वेगळी दृष्टी आणि गुन्हेगार जर दुसऱ्या जातीचा असला तर त्याच्याकडे पाहण्याची वेगळी दृष्टी, ही दृष्टी कुठून निर्माण झाली यावर चिंतन होणं गरजेचं आहे. आणि या चिंतनासाठी हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओचा उद्देश कोणालाही दुखवणं किंवा कोणत्याही जातीला दुखवणं हा उद्देश नाही, लक्षात ठेवा.
मित्रांनो, सुरुवातीला भोसले नावावरून, भोसले अँगलवरून अनेकांना वाटलं तो मराठा आहे म्हणजे टार्गेट करायला सोपा, परंतु तो निघाला आदिवासी समाजातला आणि भटक्या विमुक्त जातीमधला आणि तो निघाला भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आणि त्याला ते पद दिलेलं आहे भारतीय जनता पार्टीमध्ये पंकजाताई मुंडे यांनी. तो सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे, अगदी जवळचा कार्यकर्ता आहे, यामध्ये काहीही दुमत नाही. खोक्या भोसलेने अनेक गुन्हे केलेले आहेत, यामध्ये काहीही दुमत नाही. खोक्या भोसले एवढे मोठे बंडल पाचशे पाचशेचे, शंभर शंभरचे, लाखो रुपये, करोडो रुपये कुठून आणत आहे, यामध्ये सुद्धा काही दुमत नाही. निश्चितच हा पैसा गैरमार्गाने आणलेला आहे, यामध्ये काही दुमत नाही. आणि खोक्या भोसलेने जी मारहाण केलेली आहे तो सांगत आहे की हा व्हिडिओ दीड ते दोन वर्षापूर्वीचा आहे आणि त्याच्या म्हणण्यानुसार, खोक्या भोसलेच्या म्हणण्यानुसार त्याने ज्या व्यक्तीला मारहाण केलेली आहे त्याला फोन खेडकर नावाच्या व्यक्तीने केला होता. म्हणजे खेडकर आणि ढाकणे एकाच जातीचे, म्हणजे येथे कुठेही जातीय अँगल नाही आणि मराठाचा तर येथे काही संबंध सुद्धा नाही. आता मित्रांनो, अलीकडेच एकोणीस फेब्रुवारीला सुद्धा या खोके भोसलेने कोणाला तरी मारहाण केलेली आहे. काही जणांचं म्हणणं आहे की तो व्हिडिओ अलीकडचा आहे, अगदी आत्ताच आहे. जरी तो व्हिडिओ आत्ताच असला, पंधरा दिवसापूर्वीचा असला तरी सुद्धा येथे मराठा अँगल कुठेही दिसत नाही किंवा मराठा अँगल असण्याचा संबंध नाही, कारण त्या खोक्या भोसलेची आदिवासी जात बदलून मराठा कशी करणार? आता यावरून सर्वावरून सुरेश धस टार्गेट होत असतील तर त्याला आमचा एकदम फुल सपोर्ट आहे, फुल टार्गेट करा, कारण गुन्हेगाराला पोसणारे जे राजकारणी आहेत यांना माफी नाही, लक्षात ठेवा. जर हे गुन्हेगार अशा प्रकारे खोक्या भोसलेसारखे, वाल्मिक कराडसारखे किंवा अन्य प्रत्येक मतदारसंघामध्ये अनेकांचे अनेक असे आका आहेत, गुंड आहेत, ही गुंड पोसणारी जी जमात आहे, जी राजकारणी जमात आहे, यांना विरोध हा झालाच पाहिजे, मग तो राजकारणी कोणत्याही जातीचा असो. परंतु मला दुःख तेव्हा वाटलं ज्यावेळेस मी अँगल पाहिला की अगदी वाल्मिक कराडवर अगदी चुपचुप असणारे, समर्थन करणारे, छुपे समर्थन करणारे, उघडपणे समर्थन करणारे, त्याच्यासाठी आंदोलन करणारे, वाल्मिक कराडला अगदी माझा देव म्हणून सांगणारे, त्याचा फोटो लावून माझ्याकडे विथ प्रूफ आहे. आणि मित्रांनो, ते लोक अचानक या भोसलेवर तुटून पडले, सुरेश धस यांच्यावर तुटून पडले. म्हणजे जे लोक वाल्मिक कराडला देव मानत आहेत ते लोक भोसलेवर तुटून पडत आहेत. म्हणजे मित्रांनो, येथे किती दुटप्पी भूमिका आहे हे मला यातून नमूद करायचं आहे. सरसकट असे सरसकट सगळे वाल्मिक कराडचे समर्थक आहेत किंवा असंही नाही, जे कोणी लाभार्थी आहेत फक्त तेवढ्याच्या बाबतीत बोलत आहे मित्रांनो. परंतु कोणीही असा तुम्ही अशा पद्धतीने दुटप्पी भूमिका घेता कामा नये. तुम्ही राजकीय कोणत्याही नेत्याच्या संबंधित जरी असला तरी भूमिका घेताना आपपर भाव नसला पाहिजे. आपला तो बाबू आणि दुसऱ्याचं ते कार्ट अशी भूमिका नाही पाहिजे.
आपला बाबू तर दुसऱ्याचा बाबू, आपलं कार्ट तर दुसऱ्याचंही कार्ट, अशी भूमिका पाहिजे. आणि मित्रांनो, ही भूमिका घेणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, एकीकडे परळीमध्ये महादेव मुंडे यांचे मारेकरी अजून सापडत नाही, त्यांना न्याय भेटत नाही. न्याय हा प्रत्येकाला भेटला पाहिजे. जालना प्रकरणामध्ये सुद्धा न्याय भेटला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी आरोपी कोणीही असो, या आरोपींना जेरबंद केलं पाहिजे, अशी शिक्षा देण्याची आज वेळ आलेली आहे. परंतु गृहमंत्री तेवढा सक्षम नाही आणि या गृहमंत्र्याला वाचवण्याचं काम हे सगळे लोक करत आहे. मग मग त्यामध्ये सुरेश धस सुद्धा आहे, लक्षात ठेवा, छगन भुजबळ सुद्धा आहेत. हे सगळे लोक गृहमंत्र्याला वाचवण्याचं काम करत आहेत आणि आमच्या दृष्टीने हे सगळे एकाच माळेचे मणी आहेत. आणि अशा तटस्थ दृष्टीने पाहण्याची दृष्टी तुम्हा सर्वांना प्राप्त हो यासाठी आजचा व्हिडिओ. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.